हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? तर मी खूप मस्त मजेत आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धुलिवंदनच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर आज माझा असा ब्लॉग ठरला होता की मी दिवसभरात काय काय जे करेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. सो बऱ्यापैकी माझी खूप गडबड होईल, तर तरी पण दाखवेन, कारण शूट करायला कोणी नसणार आहे, कारण मीच माझं सगळं करणार आहे. सो तरी पण दाखवायचा प्रयत्न करणार आहे मी तुम्हाला सगळं काही. सो मी पुरणपोळी वगैरे बनवणार आहे आज, आणि कशी म्हणजे पूर्ण इन डिटेल तर नाही सांगता येणार, पण बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण होळीचा नैवेद्य असतो आणि मी दरवर्षीप्रमाणे करते. तर मला असं म्हणायचं आहे की मी कोणाकडून शिकले नाही काय नाही, मी फक्त स्वतःचं दुसऱ्यांकडे बघून बघून सगळं काही शिकलेली आहे. तर म्हणजे कसं व्हायचं आधी, कसं व्हायचं की बाबा, तर तुम्ही बघा मी कसं करते काय करते ते. आधी कसं व्हायचं माहिती आहे का, म्हणजे मी जे मी छोटे असताना, म्हणजे छोटे म्हणजे असताना माझे काकी, माझी मम्मी वगैरे आणि माझे चुलत्या वगैरे जे काही करायचे ना, तर मी विचार करायची बापरे किती झंझट असते, काय असते काय असते. पण जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा सगळं काही करावं लागतं. त्यातलाच हा प्रकार मी म्हणेल की कारण जेव्हा मुलीवरती संसारची जबाबदारी पडते तेव्हा सगळं काही करावं लागतं. तसंच मग मलाही म्हणजे सगळं काही करावं लागतं, कोण नाही म्हणताच येत नाही, येत नसेल तरी तोडकं मोडकं करायचा प्रयत्न करते आणि करतेच, पण सण साजरे करतेच, असं नाही करत नाही वगैरे. तर अशा प्रकारे असाच मी तुम्हाला आजचा माझा दिवस कसं जाणार आहे ते नक्की दाखवायचा प्रयत्न करणार आहे. सो तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत बघा. आणि अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर कंटिन्यू. तर आज आहे होळी, तर उठून सकाळी खूप वेळ झाला, दक्ष स्कूलला गेलेला आहे आणि मस्तपैकी मी आवरलं आहे माझं. आता देवपूजा वगैरे करते. देवपूजा झाल्यानंतर बघू काय प्लॅन आहे ते मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो अशा प्रकारे नाश्ता करायला या, पोहे बनवलेत मी. सो नाश्ता करते आणि त्याच्यानंतर बघू पुढे काय प्लॅन आहे ते. भाजी वगैरे घेऊन यायचं आहे मला, खूप दिवस झालं भाजी वगैरे आणली नाही. सो आत्ता घेऊन येणार आहे मी भाजी वगैरे. सो मार्केटमध्ये जाणार आहे, पहिल्या हर्षूला स्कूलला सोडणार आणि आफ्टर that मी जाणार आहे. सो कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. तर काही आत्ता वाजलेले आहेत 1 आणि दक्षला मी पाठवले दुकानावरती, म्हणून इथे थांबली आहे, कारण एकटा नाही पाठवत मी त्यांना.
आणि गावात आणि जेवण झालं, गावाला जाणार नाही.
पावडर बघ तुझी इथे. चुप बस. आणि हे लोक चाललेत गावाला. मलाही म्हटले ते चल, पण मी नेहमी इकडेच होळीचं नैवेद्य वगैरे दाखवते नेहमी नेहमी. असं काय नाही, कुठेही दाखवलं तरी चालतं होळीचं नैवेद्य.
इथं दिसतो मला.
थांब ना बिट्टो. होळीचं नैवेद्य कुठेही दाखवलं तरी चालतं, असं काही नाही की इथेच दाखवा.
तो
पण हे म्हटले गावी चल, पण मी म्हटले नको, तुम्ही या जाऊन. म्हणजे मग हे म्हटलं दोघांना घेऊन जातो. सो म्हणते चालले तिकडे गावाला. आता त्यांना दुपारी शॉर्टकटमध्ये काय बनवलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. बनवून झालं आहे माझं आणि हे गेल्यानंतर मी निवांतपणे सगळं आवरणार आहे, कारण की गडबडीत मला सुचत नाही काही. सो दादावर लक्ष ठेवले. सो आता पुरणपोळीचा स्वयंपाक मी करणार आहे. थोडाच करणार आहे, जास्त करणार नाही, कारण जास्त पुरणपोळी आमच्यात कोणी खात नाही, पण नैवेद्य म्हणून करावंच लागतं. सो मी करणार आहे आता. आणि माझं पिल्लू आज स्कूलला दांडी मारली आहे. रोज रोज दांड्या चालू आहे त्याच्या, रोज रोज. टीचर तुम्ही
आई, इथे डोळ्याला लागले.
डोळा झाक, डोळा झाक म्हणजे दिसेल. बघा गाईस, त्याला बघा कसलं लागलं इकडे. कोण वाजवते काय? ओय, कशी सायकल आहे त्याची.
कोणचे?
तर डोळ्याला लागलंय, त्यामुळे सुट्टी घेतली आहे. डोळा दुखत असेल थोडा, नाही असं नाही, पण तो म्हणतोय की स्कूलला सुट्टी दे म्हणून. टीचर तुम्ही ब्लॉग बघताय की नाही आमचे? बरोबर का हर्षूने किती सुट्ट्या मारल्यात काउंट करा नक्की टीचर. रेश्मा टीचर, तुम्ही हर्षूच्या सुट्ट्या काउंट करा बरं का. डोळा दाखव एकदा टीचरला, नाही तर टीचर म्हणतील खोटी खोटी सुट्टी मारली. डोळा झाक, डोळा झाक, नीट झाक दिसेल असं. ठेव ना. हां बघा, खरंच काळा निळा झालेलं आहे. आज सूज जरा कमी झाली आहे, काल जास्त होती. सो त्यालाच खूप मस्ती आहे काही, असं काही नाही की तो एकाची चूक आहे, दोघांची टक्कर जोरात झाली. सो चला कंटिन्यू करा ब्लॉग आणि मी कशी तयारी करते, काय करते असं मी तुम्हाला दाखवते. सो कंटिन्यू करा. आणि देवपूजा वगैरे खूप छान वगैरे झाली, पण एवढंच की मला हार वगैरे आणायला जायला जमलं नाही. पण मी जाणार आहे थोड्या वेळाने, हे लोक गेल्यानंतर गाडीवर जाऊन पटकन घेऊन येईल हार वगैरे, आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते. चलो कंटिन्यू.
लाईक करो, शेअर करो.
यस, लाइक करो, शेयर करो, वो तो जरूरी चीज़ है. मेरे बेटा बहुत अच्छे से बोलता है रे तू. हाँ.
पैसे मिळणारे.
चार पेप्सी आता नाही पाहिजे. तर गाईज इकडे लावलेली आहे मी डाळ शिजायला. इकडे मी लावलेली आहे हरभऱ्याची डाळ शिजायला पुरणपोळीसाठी. आणि आता मी मळते आहे पीठ, आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवते. अजून भरपूर काही करणार आहे, बटाट्याची भाजी, भजी वगैरे ते सगळं करणार आहे. सो कंटिन्यू करा. डाळ झाली आहे बऱ्यापैकी शिज. तर गाईज अशा प्रकारे माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे. किती वाजलेत का माहीत नाही. आमटी झालेली आहे आणि पुरणपोळी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. कांदा वगैरे भजीसाठी चिरून ठेवलेला आहे. बटाटा पण उकडून झालेला आहे. सो बटाट्याची भाजी आणि भजी थोड्या वेळाने करते, जरा थोडा वेळ रिलॅक्स काहीतरी पिते. दाखवते मी तुम्हाला. ही पुरणपोळी झाली इकडे, इकडे कांदा चिरून झालेला आहे. ही आमटी कटाची, बटाटे शिजून झालेले आहेत.
आता ना, आता करायचं ना.
तर गाईज, माझं बऱ्यापैकी स्वयंपाक झालेला आहे. म्हणजे बटाट्याची भाजी वगैरे सगळं झालेलं आहे. बटाट्याची भाजी झाली, पुरणपोळी झाली, आमटी झाली आणि भजीसाठी कांदा चिरून ठेवलेला आहे मी. भातही झालेला आहे. सो फक्त मी नंतर गरम गरम भजी काढणार आहे. तर तुम्हाला नक्की दाखवते मी काय काय केलं ते. एक मिनटं. भजीसाठी कांदा ठेवलेला आहे आणि इकडे ते पुरणपोळी. तुम्हाला मी नक्की दाखवते की संध्याकाळी होळीच्या म्हणजे तिकडे नैवेद्य दाखवायला मी जेव्हा जाईल तिथले पण मी तुम्हाला थोडं थोडं शूट करून दाखवेल की कसं वगैरे काय असतं ते. तर नक्की ब्लॉग बघा आणि सांगा मला कसं झालं आहे, काय झालं आहे ते. सो कंटिन्यू करा आणि माझ्याकडून तुम्हाला कुठले ब्लॉग बघायला आवडतील ना ते पण सांगा. मी नक्कीच ब्लॉग करत जाईल की तुम्हाला कुठले, नक्की कमेंट करा. बिलकुल लाजू वगैरे नका. एखाद्याला वाटतं की यार, म्हणजे मला असं वाटतं की ब्लॉग सगळेच बघतात, की लाईक कसं करू, कमेंट कसं करू किंवा कसं बोलू वगैरे. तर काही नाही, मी तुमच्यामधलीच एक आहे आणि म्हणजे तुम्ही माझे फॅमिली पार्टच आहेत असं समजा. आणि मी समजते की तुम्ही माझे सगळे आत्तापर्यंतचे जेवढे काही सबस्क्रायबर आहेत माझे, तर ती माझी फॅमिलीच आहे असं मी समजते. आणि शुअर खरंच फॅमिली आहे माझी, कारण तुम्ही इतकं सगळ्यांनी मला सपोर्ट करताय आणि मला खूप आवडतं तुमचे जे तुम्ही जे मला लाईक करता किंवा माझे ब्लॉग वगैरे बघता, तर खूप भारी वाटतं मला. तर असंच तुमचं प्रेम सपोर्ट माझ्याकडे राहू देत. तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच म्हणजे नवीन नवीन काहीतरी पोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. सो मला काय वाटतं, माणसांनी आहे ना, कसं आहे, मला सांगायचं असं आहे की जन्म एकदाच भेटतो, तर एकदाच भेटतो, तर त्या जन्म एकदाच भेटतो तर त्याच्यावर माणसांनी राग रुसवे सगळं बाजूला ठेवून फ्रँकली जीवन जगा, आनंदी जीवन जगा. ठीक आहे, मान्य आहे, एखाद्याचा राग आला किंवा काय XYZ, तर थोडे 2 दिवस तुम्ही राग रुसवा करा, नाही करा असं नाही. प्रत्येकाला येतो, मलाही राग येतो, समोर कोणालाही राग येतो, राग हा येत नाही असं नाही. पण त्या रागाचं कसं होतं माहिती आहे का, एकदम जोरात राग आला ना की म्हणतात ना राग हे भीक मागे, त्यातलाच एक प्रकार की रागाच्या भरात माणूस काही करून जातो, ते त्यांना समजूनही येत नाही, पण नंतर त्याचा पस्तावा त्याला खूप सारा होतो. मग असं बऱ्याच जणांना माझं सांगणं असं आहे की बाबा रागाच्या भरात तुम्ही काही करू नका. 2 दिवस वाटलं असेल त्या व्यक्तीशी राग आला असेल तर बोलू नका, काही नका, थोडं शांत राहा. पण 2 ते 3 दिवसांनी तुम्ही पुन्हा म्हणजे बोलावं असं म्हणा नाही, 1 महिना शांत बसा, पण थोड्या दिवसांनी का होईना रागरोसवे दूर करा, कारण की जीवन एकदाच भेटतं, त्या जीवनाचा आनंद घ्या आणि उपभोग करा, एन्जॉय करा लाईफ. हेच मी सगळ्यांना सतत सांगत असते, कारण की राग रुसवे हेवे दावे हे करण्यात काही आनंद नाही आहे. सो मी तर ते सगळं बाजूला ठेवते, फुल लाईफ एन्जॉय करत असते. कोणाला काही वाटो, मला काही घेणं देणं नाही की बाबा हिला काय वाटत नाही आहे काय नाही. तर ह्या गोष्टी का विचार करायच्या, कोण का विचार करायचा की हा माझ्याबद्दल काय बोलेल, तो माझ्याबद्दल. लोकं हे बोलायलाच असतात, बाकी काही नाही, लोकं बोलतातच. त्यामुळे लोकांचा कितपत विचार करायचा हे आपल्यावरती डिपेंड ठेवा, एवढंच सांगेल. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच बोलते आणि बाकीचे ब्लॉग तर मी तुमच्याशी बोलतच राहील कंटिन्यू. नेक्स्ट ब्लॉग आपण असंच गप्पा गोष्टी करूयात. सो कमेंट करा मला नक्की की आपण कुठला ब्लॉग करूयात वगैरे काय वगैरे. चलो कंटिन्यू.
आणि आता माझं सगळं काही आवरलेलं आहे, घर वगैरे सगळं क्लीन वगैरे झालेलं आहे आणि सगळं स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. फक्त राहिलं आहे ते फक्त माझं हे की भजी काढायची राहिले, ते मी नंतर काढणार आहेत गरमागरम आणि नैवेद्य वगैरे ते संध्याकाळीच दाखवणार आहे. आणि मुलं आणि हे गेलेले आहेत आत्ता, मुलं आणि हे गेलेले आहेत गावाकडे होळीसाठी आणि ते दरवर्षी जातात. सो मी इथेच माझी पूजा करते, कारण की घराच्या इथे खाली पण होळी पेटवतात. सो म्हटलं इथे काय तिथे काय, कुठेही जाऊन नैवेद्य दाखवणं इम्पॉर्टंट आहे. सो म्हटलं चला इकडेच मी दाखवते, मी येत नाही म्हटलं. तर मुलं म्हणत होती चल म्हणून, पण म्हटलं नाही या जाऊन तुम्ही, ते लोक आत्ता गेले, ते संध्याकाळी येतील लवकरच. सो मग मी माझा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, मी नैवेद्य वगैरे कसं दाखवते काय करते. So continue. Guys, आता चालली काय आणायला, हां नारळ आणायला चाललो आम्ही होळीमध्ये सोडायला. आणि चालत चाललो जरा, सगळं आवरलंय, रिलॅक्समध्ये थोडंसं चालत चालली आहे, कंटाळा आला दिवसभर आवरून आवरून. सो नारळ आणि हार घेऊन येतोय मस्तपैकी. तर गाईज, खाली जाण्यासाठी मस्त तयारी केलेली आहे मी, अगरबत्ती नारळ वगैरे सगळं घेऊन चालली आहे. आरतीचं ताट आलेलं आहे. Hi to my blog. Hi कर माझ्या ब्लॉगमध्ये. हॅलो
हॅलो.
आजी, हाय. बघ आजीला आवाज गेला माझा आज. तर गाईज, आम्ही आत्ता एवढे जण आलेलो आहोत.
मी आले.
माझे काय, मी दरवर्षी इकडेच असते.
इथं तू बरा.
आई काय करत?
आजी नाही का? आजी कुठे? आली ना का आजी? आजी आली होती. बाबू पडशील, जाऊ नको. एवढा लांबून कशाला काढते?
घेऊन येणार.
गोल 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 फिर, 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 गोल गोल फिरा.
फेऱ्या मारायच्या.
गरमी बघा किती झाली. बरं हो. After long time भेटलो.
आत्ताच जस्ट आले.
आज का नाही आवडून
आणि पटकन साडी घातली आणि आवरली.
होतं ना.
नाही, मी दुपारीच आले, दुपारी गेलेच नाही. चला घ्या आधी, ह्याच्याकडे लक्ष दे.
बोलताय अर्ची तिकडे. तर गाईज, मी आत्ता आली आहे होळीचा नैवेद्य वगैरे दाखवून आणि आता मी वाट बघते ते माझ्या पिल्लांची. ते आल्यानंतर मस्तपैकी जेवण वगैरे करू. सो कंटिन्यू करा. तर गाईज, अशा प्रकारे जेवण बनवलेलं आहे मी, पुरणपोळी वगैरे आणि ही भाजी कटाची. तर गाईज, या जेवायला, आत्ता आम्ही जेवतोय. आणि कसं वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि उद्या धुलवड आहे, धुलवडच्याही तुम्हाला इन ॲडव्हान्स हॅपी धुलवड. तर अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जावा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय बाय गाईज, चलो से बाय बाय. बोटाने बोल. लाईक करा, शेअर करा.